विचारांसाठी ज्या ज्या महामानवांनी व संतांनी कार्य केले त्या सर्वांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आजच्याच दिवशी म्हणजे 11 जुलै 1997ला रमाबाई हत्याकांड झालं होतं घाटकोपर येथे आणि त्या ठिकाणी बेछूट असा गोळीबार केला होता आणि तो गोळीबार करत असताना आमचे जे भीमसैनिक शहीद झाले होते त्या सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. खरं म्हटलं तर 1997 काय आणि आजचं 2020 काय, जे दलित व बौद्ध समाजावर महाराष्ट्रभरच्या अन्याय अत्याचार होत आहेत ते कुठेही कमी झालेले नाहीयेत. ठिकाण बदललं, वेळ बदलला, प्लेस बदलला, सगळ्या गोष्टी बदलल्या, पण अन्याय अत्याचार हे काही थांबलेले नाहीयेत. सरकार बदलतायत, माणसं बदलतायत, पण अन्याय अत्याचार करणाऱ्यांची जी मानसिकता आहे ती बदलली गेली पाहिजे. खरं म्हटलं तर एखाद्या दलित व बौद्ध समाजावर अन्याय अत्याचार झाला तर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी चौकशा झाल्या पाहिजेत, कठोर शासन झालं पाहिजे, ते होताना दिसत नाहीये. त्या ठिकाणी जे पीडित असतात त्या लोकांना ज्या ज्या फॅसिलिटीज असतात त्या सुद्धा पुरवल्या.